नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दोन पिस्तूल आणि एक काडतूससह तरुण जेरबंद, विश्रामबाग पोलिसांची कामगिरी. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांनी एका तरुणाला दोन गावठी पिस्तूल आणि एक काडतूससह अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विश्रामबाग तपास पथकातील पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत असताना अंमलदार आशिष खरात आणि अनिश शेख यांना गुप्त माहिती मिळाली की राजेंद्रनगर परिसरातील सार्वजनिक रस्त्याच्या कडेला एक इसम संशयास्पदरित्या थांबलेला आहे. त्या ठिकाणी पोहोचून पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतले. चौकशीअंती त्याने आपले नाव मयूर सचिन भोसले, वय 20 वर्षे, राहणार पापळ वस्ती, गणपत नगर, बिबवेवाडी, पुणे असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे सुमारे 1,00,200 रुपये किमतीची दोन गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उजगावकर हे करत आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण घोडके यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उजगावकर तसेच पोलीस अंमलदार सचिन कदम, गणेश काठे, शैलेश सुर्वे, सचिन अहिवळे, अमोल भासेले, जाकीर मणियार, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, अनिश शेख, नितीन बाबर, सागर मोरे, शिवा गायकवाड आणि राहुल माळी यांनी संयुक्तपणे केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.